एक शब्द म्हणजे वाक्य वाक्य कविता बोलतात की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, आहे ना लिहिलेलं तुमच्या शाळेमध्ये, आहे ना. मग काय आहे हे, ह्या देशभक्तांनी देशसेवेचं जे काय व्रत घेतलं, शपथ घेतली, ती आंधळेपणाने घेतली नाही, जाणीवपूर्वक देशासाठी प्राणार्पण करायची शपथ घेतली. आणि ते पुढे काय, की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमान. तर हा लब्ध प्रकाश हा शब्द तुम्हाला समजणार नाही. लब्ध प्रकाश म्हणजे सूर्य उगवला की कसा उजेड येतो फटफटीत, म्हणजे पूर्ण सत्य इतिहास, इतिहास निसर्गमाने म्हणजे इतिहासाने आदर्श घालून दिला. मग इतिहासात कोण होऊन गेले? छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, छत्रपती संभाजी महाराज आहेत, बाजीराव पेशवे आहेत, अटकेपार झेंडा देणारे पायगुडे आहेत, है ना, अहिल्याबाई आहेत आपल्या होळकर, है ना. तर ह्या सगळ्यांनी स्वतःचं सर्वस्व देशासाठी अर्पण केलं. अहिल्याबाई देवींनी काय काय केलं ठिकठिकाणी अख्ख्या भारतामध्ये नद्या नाल्यांवरती घाट बांधले ना. म्हणजे आपलं जे आहे ते समाजाला अर्पण करण्याचा इतिहास हा सत्य आहे. लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने. पण हे करणं सोपं असतं का? मग पुढे काय म्हटलंय, ते दिव्य दाहक परी असावयाचे. आपल्याकडे आहे ते आपण समाजाला देणं काय सोपं आहे का? कोणी देतं का? मग ते दिव्य आणि दाहक आहे, त्याची पवित्रता आहे, त्याच्यासाठी मनाची तयारी लागते, त्याच्यासाठी शौर्य असायला लागतं, त्याग असायला लागतो, आहे की नाही? आणि बुद्ध्याची म्हणजे जाणीवपूर्वक वाण म्हणजे शपथ घेतले करी हे शपीचे, असा हा स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास. हम्म त्याची ओळख तुम्हाला व्हावी म्हणून हे सगळे देशासाठी प्राणार्पण करणारे, सर्वस्व अर्पण करणारे लोकांचं संपूर्ण हे चित्र तुम्हाला दाखवायला आणलं, बरोबर आहे. तर आत्ताच्या घडीला आपल्या पुढे आदर्श कसा असतो की वडाचं झाड सावली देतं, तसे ह्यांनी आपल्याला सावली दिली. आंब्याचं झाड फळं देतं, स्वतःकडे काही ठेवतं का? याला म्हणतात पर्यावरण. कसं जगायला पाहिजे? नुसतं वाढलंय आणि त्याला फळ नाही, फुल नाही, असलं झाड उपयोगाचं आहे का? तर आपण अशुद्ध हवा सोडतो, चांगली हवा घेतो, मग त्याचं संतुलन करण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं? झाडं लावायला लागतात, औषधी वृक्ष लावायचे. याला म्हणायचं पर्यावरणाचं रक्षण. त्यांनी जसं राष्ट्रीय संपत्तीचं, राष्ट्रीय स्वाभिमानाचं जतन केलं, तसं आपल्याला पुन्हा आपल्या देशाला महासत्ता करण्यासाठी पर्यावरणाचं रक्षण करायला पाहिजे. आणि त्याग करायचा म्हणजे व्यसनमुक्ती, व्यसनमुक्त, मोबाईल जास्त बघायचा नाही, मोबाईलचं व्यसन लागले मुलांना, आहे की नाही? तर त्याग करायला शिकायचं असेल तर आपल्याला देशभक्तांची चरित्र वाचायला पाहिजे, त्यांचे फोटो समोर ठेवायला पाहिजे. पटलं का? तर घोषणा द्या बघू, कोण घोषणा देणार? चला हा बोल मोठे, वंदे मातरम. चला बोल, घोषणा दे.
वंदे वंदे मातरम, वंदे.
बोल.
वंदे
मातरम.
वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.